एक तारखेला काहीतरी
एकतीस नाही, पुढेही चालू राहणार आहे. तुम्हाला कोणी सांगितलं एकतीस पर्यंत चालणार आहे?
नाही, म्हणजे मीडिया आज माध्यमांवर.
हे मीडियाने जे सांगितलंय सगळं खोटं आहे.
अच्छा अच्छा
आजपर्यंत असं काही ठरलेलं नाही आहे की एक तारखेला मंदिर बंद होणार आहे. तुमच्या मीडियावाल्यांनी हा अफवा केलेली आहे सगळी. ही कुणी केली आहे?
अच्छा म्हणजे
मी परवा तुमच्या टी व्हीवाल्यांना मी डायरेक्ट यांना बोललो आहे, त्यांनी डायरेक्ट सांगितलं आणि लगेच ती बातमी बंद केली आहे त्यांनी. ही मीडियावाल्यांनी माजवलेली बातमी आहे, असं कुठेही ठरलेलं नाही आहे की एक तारखेपासून मंदिर बंद होणार आहे म्हणून, अजून कुठलेही नाही आहे.
नाही आहे.
आमच्या दोन हजार सत्तावीसला कुंभमेळ्याला जी काही आम्हाला शासनाकडनं दोनशे अठ्ठ्याऐंशी सतरा रक्कम कोटींची रक्कम मिळालेली आहे, या रकमेतून जी काही कामं होणार आहेत, या कामाकरता कामं जर माणसं जर बंद बंद आवक बंद झाली नाही तर ही कामं होऊ शकत नाहीत. कारण की सकाळी मंदिर उघडल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत आम्ही पाहतोय कोविड संपल्यानंतर कायमस्वरूपी अशीच गर्दी आहे. ही जर गर्दी थांबवायची झाली तर आम्हाला प्रशासनही एवढी काही मदत करू शकणार नाही आहे आणि आम्ही सुद्धा एवढं हँडल करू शकणार नाही काम चालू असताना. म्हणून आमचं आणि प्रांत कलेक्टरांची अशी चर्चा झालेली आहे की याच्यातून मंदिर जर एक तीन महिने बंद ठेवलं तर ते काम पूर्ण करतील.
आता
त्यांचे जे ज्यांना कामं दिलेली आहेत त्यांनी कबूल केलं आहे की आम्ही तीन महिन्यामध्ये काम पूर्ण करू. तर हे दिवस ठरवायचा आहे, अजून नक्की व्हायचा आहे, पण मीडियाने त्याच्या अगोदरच हे मा माजवलं आहे सगळीकडे. आज आम्हाला कुठं आंध्रातून, म्हैसूरहून, कोणतून, कलकत्त्यावरनं, गुजरातवरनं फोन यायला लागले की एक तारखेला बंद झाले का. म्हणजे काय होतं माहिती आहे का, तुमची मंडळी अशी आहेत की एखादी बातमी कोणाकडनं घ्यायची आणि कोणाला द्यायची. समजा आमच्या ब-, कोणी संस्थांच्या तर्फे दिली आहे का, कलेक्टरतर्फे कोणी बातमी दिली आहे का, मग अशाच बातम्या माजवल्या आणि एक तारखेपासून तुम्हीसुद्धा आत्ता विचारता की एक तारख तीस ते एकतीस नंतर बंद होणार आहे. तर पहिल्या प्रथम हे तुम्ही सांगा की एकतीस एक तारखेला बंद होणारा हा विषय अजून नाही आहे. ज्या वेळेला कलेक्टर नक्की करतील त्या टायमाला ते तीन महिन्याचं हे फक्त चर्चा झालेली आहे अशी. हे ना नाताळ नाताळची सुट्टी आहे, आम्हाला याची कल्पना आहे.
उपाययोजना केलेल्या आहेत की नाही?
पाच दिवस यात्रेकरू प्रवाह हे वाढणार आहेत, याच्याकरता आम्ही आमची सिक्युरिटी वाढवलेली आहे. आमच्या इथपासून ते स्टँडपर्यंत संपूर्ण आमची म्हणजे पायरी जिथून चालू होती त्या पायरीपासून इथपर्यंत आमची सिक्युरिटी संपूर्ण आहे. संपूर्ण आमचे कॅ याचे सी सी टी व्हीचे कॅमेरे आहेत, या ठिकाणून आमचं अनाऊन्स केलं जातं. को-, प्रत्येकाने लाईनीमध्ये उभे राहा, कोणाच्याही म-, पैशाला याला त्याला बळी पडू नका, अशा प्रकारच्या आमच्या सूचना दिलेल्या असतात. कोणी वाईल लाईन सोडून न येता या, ज्यांना पासेसची सोय केलेली आहे पासेसच्या माणसांनी या ठिकाणी यावं, त्याप्रमाणे त्यांना टायमिंग दिलेले आहे, त्याप्रमाणे त्यांना पासेसला सोडले जाते. व्ही आय पी मंडळी, तुमचे अधिकारी कंडे सगळे जी मंडळी आहेत की ज्यांनी इथं सांगितलं असेल, इथे येऊन सांगितलं, समजा दहा माणसं असतील तर त्यांची चार माणसांची व्यवस्था सोडण्याची आमच्याकडनं केली जाते, की दहा असतील तर दहा सोडले जात नाहीत. अशी करून काहीतरी तडजोड करून लोकांची व्यव-, दर्शनाची व्यवस्था आम्ही ज्या संपूर्ण व्यवस्था केलेली आहे त्या व्यवस्थेला काय नाही, आम्हाला पोलीस प्रशासनाचे आंबेगाव तालुक्याचे लोक आहेत त्यांची सुद्धा सहकार्य आहे. आज तिथपण सुद्धा पवार साहेब आहेत, तिथून ते आम्हाला म याला सुद्धा सहकार्य करतात. इथे जी पोलीस मंडळी ती सुद्धा आहे, ती सुद्धा सहकार्य करतात. आमच्या सहकार्याने काम चालू आहे.